मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, वडनेर गावात प्रचाराच्या माध्यमातून आले, परंतु माझं अपक्ष उमेदवार असून 11 नंबरला अंगठीचं चिन्ह आहे. या सर्वसामान्य जनतेतून सर्वसामान्यांचा एक उमेदवार म्हणून मी लढाई लढत आहे. आणि आतापर्यंत जसे आता आपले निश्चित साहेब गाडा मालक, माझा पहिला संपर्क परिचय सगळ्या गाडा मालकांशी माझं रसवंतीचं दुकानाच्या माध्यमातून आहे. आणि सर्वांचं हे प्रेम आणि कष्टातून आपण आतापर्यंत हे करत आहोत. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून मी 2-3 वर्ष जे शिवसेना तालुका संघटिका म्हणून काम पाहत असताना समाजसेवेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या घरात जाऊन त्यांच्या अडचणीत सहभागी होत असताना, कारण आपणही त्या कष्टातून उभे राहिलेलो आहोत, परंतु त्या गोरगरिबाला कुणी वाली शिल्लक राहिलेलं नाही, म्हणून हा आवाज काढण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मी आत्ता ह्या येत्या विधानसभेला अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे आणि माझं चिन्ह अंगठी असून 11 नंबरला माझं चिन्ह आहे. तरी सर्वांनी इथून पाठीमागचं गाड्याचं प्रेम करा, सगळ्या गाडा मालकांनी, सर्व समस्त सामान्य जनतेने आणि निष्ठावंत शिवसैनिकांनी मला मतदान करून अंगठी चिन्हावर निवडून द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करते आणि तुमच्या सर्वांचे आभार मानते. तुम्ही सर्वांनी मला 2 मिनिटं वेळ दिला.
या ठिकाणी सुरेखाताई या ठिकाणी आल्यात आणि गावभेट दिली. त्यांचं चिन्ह आहे अंगठी. या ठिकाणी आल्या, आपल्याला सर्वांना समजून सांगितलं, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं ताईंचं आणि सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. रामकृष्ण हरी.